नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. प्राचीन काळात तपश्चर्येच्या दिव्य तेजाने उजळलेले एक व्यक्तिमत्व या पृथ्वीवर वावरत होते. त्यांचे नाव होते भगवान दत्तात्रय. ते सृष्टीला एक वेगळ्या दृष्टिकोनातून पाहत. त्यांना प्रत्येक झाड, प्रत्येक नदी, प्रत्येक प्राणी, अगदी प्रत्येक परिस्थितीतही एक शिकवण दिसत असे. एके दिवशी त्यांच्या शिष्याने त्यांना विचारले, गुरुदेव, तुम्हाला इतके ज्ञान कुठून मिळाले? दत्त महाराज हसले आणि म्हणाले, या जगात माझे 24 गुरु आहेत. त्यांनी मला जीवनाचा खरा अर्थ शिकवला. आज आपण त्या अद्भुत 24 गुरूंच्या पवित्र कथेत प्रवेश करूया. दत्त महाराजांचे 24 गुरु. 1. पृथ्वी. पृथ्वीने दत्त महाराजांना शिकवलं, कितीही संकटे आली, कितीही भार पडला तरी स्थिर राहायचं. मातीवर आपण पाय ठेवतो, तिला घासत असतो, खोदतो, पण ती कधीही तक्रार करत नाही. या शिकवणीपासून आपल्याला शिकायला मिळते की जीवनात कितीही वेदना आल्या तरी शांत आणि मजबूत राहा. 2. जल. पाण्याचा स्वभाव म्हणजे स्वच्छ, निर्मळ आणि वाहत राहणं. जलाने दत्तांना शिकवलं, परिस्थिती बदलली तरी आपला स्वभाव पवित्र ठेवा. जीवनात बदल स्वीकारा, कटुता ठेवू नका. 3. अग्नी. अग्नी सर्वांना समान उष्णता देतो आणि अशुद्धता जाळून टाकतो. आपल्या मनातील वाईट विचार जाळून टाका, मन तेजस्वी ठेवा. 4. वायू. वायू कुठेही अडकत नाही. तो स्वतंत्र, हलका आणि प्रसन्न असतो. जीवनात अडकला तर स्वतःला मुक्त करा, स्वच्छंदी राहा. 5. आकाश. आकाश मोठा आहे, विशाल आहे आणि सर्वांना सामावून घेतो. मन मोठे ठेवा, क्षमा करा, स्वीकारा. 6. सूर्य. सूर्य रोज उगवतो, कोणतेही पारितोषिक न मागता प्रकाश देतो. यापासून धडा मिळतो, अपेक्षा न ठेवता कर्म करा. 7. चंद्र. चंद्राच्या कलाप्रमाणे आपली परिस्थिती बदलते. म्हणून परिस्थिती बिकट असली तरी मनातील शांतता ढळू देऊ नका. 8. समुद्र. समुद्र विशाल आहे, पण किनाऱ्याच्या मर्यादेत राहतो. म्हणून मन मोठं ठेवा, पण वर्तन संयमी ठेवा. 9. पर्वत. डोंगर वादळी वाऱ्यातही हलत नाही. यापासून धडा मिळतो, आपले विचार आणि निर्णय यावर स्थिर राहा. 10. कासव. कासव धोका दिसताच इंद्रियांना आत घेतो. म्हणून कधीकधी मागे राहणं शहाणपण असतं. 11. मधमाशी. मधमाशी एक एक थेंब गोळा करून मध बनवते. यामुळे आपल्याला धडा मिळतो, लहान लहान प्रयत्नात मोठा यश दिसतं. 12. मधुप. मध गोळा करणाऱ्या मधुपालाला मधमाशीचा सगळा मध मिळतो. जास्त संग्रहाचा लोभ शेवटी आपल्याला त्रास देतो. 13. हत्ती. हत्ती मादीच्या मोहात अडकून पकडला जातो, म्हणून वासना आणि मोह यात अडकू नका. 14. मृग. हिरण गोड आवाजाकडे आकर्षित होऊन जीव गमावतो. जास्त आकर्षण संकटात टाकते, ही शिकवण मिळते. 15. पतंग. पतंग ज्योतीकडे आकर्षित होऊन जळतो. यापासून धडा मिळतो, आवेगाने घेतलेले निर्णय विनाश करतात. 16. मत्स्य. मासा तोंड उघडून वेठीस सापडतो. यापासून आपल्याला शिकायला मिळते, बोलण्यावर आणि खाण्यावर नियंत्रण ठेवा. 17. अजगर. अजगर बसून बसून शिकाराची वाट पाहतो. यापासून धडा मिळतो, उतावळेपणा सोडा, संयम ठेवा. 18. बाज. बाजाला वाटलं स्पर्धा करू, पण शिकारीमध्ये हरतो. म्हणून फक्त स्वतःची प्रगती बघा. 19. बालक. बाळाच्या मनात राग द्वेष नसतो, म्हणून मन शुद्ध ठेवा. 20. कुमारिका. कुमारी मुलगी पापड लाटताना नुसतं एकाग्रतेत असते. यापासून धडा, मन विचलित न होऊ देता काम करा. 21. साप. सापाला एकटाच राहायला आवडतं. धडा मिळतो, चुकीच्या संगतीपासून दूर राहा. 22. कोळी. कोळी जाळं बनवतो, जपतो आणि पुन्हा तोडतो. यामुळे आपल्याला शिकायला मिळते, जीवनात निर्माण, पालन आणि अंत हे नैसर्गिक आहे. 23. भृंगी. भृंगी जसा किड्याला ध्यान करून स्वतःसारखा बनवतो. यामुळे आपल्याला धडा मिळतो, जसे विचार कराल तसेच तुम्ही बनाल.
24. मृतदेह. शेवटी शरीर नश्वर आहे. मृतदेह हलत नाही, बोलत नाही. यापासून धडा मिळतो, अहंकार सोडा. देह नश्वर आहे. आत्मज्ञान घ्या. अशा या 24 गुरूंकडून दत्तांनी जे ज्ञान घेतलं ते कुणालाही पुस्तकातून किंवा एखाद्या माणसाकडून मिळालेलं नव्हतं. ते ज्ञान होतं निसर्ग अनुभवाचं. दत्त महाराज म्हणतात, जगातील प्रत्येक गोष्ट, प्रत्येक जीव, प्रत्येक घटना गुरु होऊ शकते. फक्त शिकणाऱ्यासारखं मन असलं पाहिजे. आणि एवढे सांगून दत्त महाराज शांतपणे जंगलातून पुढे चालत गेले. मागे राहिले ते त्यांचं दिव्य शिकवणीचं भरलेलं पाऊल वाटेचं चिन्ह. यासोबत कथा संपते, पण दत्तांची शिकवण आजही प्रत्येकाच्या आयुष्यात प्रकाशाचा दिवा पेटवत राहते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा व पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन दाबायला विसरू नका.